नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आज तारीख आहे 14/3/2024. या दिवशी अत्यंत विलक्षण ठिकाणी तुम्हाला घेऊन जात आहोत. आता तुम्हाला बघायचं आहे आतमध्ये काय आहे. आता दुपारची वेळ आहे. दिवसभर आम्ही या ठिकाणी थांबलो, दरवाजा उघडणे, पुन्हा संध्याकाळच्या वेळेला आलो. या ठिकाणी संत कवी महिपती महाराजांच्या ग्रंथाची सुरुवात जिथून झालेली आहे त्या एका विशेष संतांच्या समाधीजवळ जायचं आहे. ती संजीवन समाधी या ठिकाणी आहे. तर फार दिवसाची आस या ठिकाणी राघवच्या मैयांची आमची पूर्ण झालेली आहे आणि त्या समाधीचं दर्शन घेऊन आता ती माहिती आपण ऐकणारच आहोत. पुढे सविस्तर रीतीने अशा अनेक व्हिडिओमधून माहिती आपल्याला ऐकायला.
हर जय महिपती, जय उद्धव चिदघन. आज बऱ्याच दिवसापासून जी इच्छा होती, जी हृदयामध्ये अंतकरणामध्ये जी तळमळ होती की माझे संत कवी महिपती महाराज यांनी ज्या संतांकडे बघून, ज्या संतांच्या विचाराने आणि ज्या संतांनी जे संत चरित्र लिहिले त्यांचा आधार घेऊन जे संत चरित्र लिहिले तर त्या संतांचं आज दर्शन होतं आहे. कारण बऱ्याच वर्षापासून किंवा बऱ्याच दिवसापासून त्या चौकशीमध्ये होते, पण काही त्याची माहिती भेटत नव्हती किंवा महाराजांचं दर्शन घडत नव्हतं. पण आज ते दर्शन घडत आहे. तर ते म्हणजे संत कवी महिपती महाराजांनी जवळजवळ 288 संतांचे चरित्र लिहिले. त्यामध्ये वयाच्या 40व्या वर्षी त्यांनी पहिला भक्तविजय नावाचा ग्रंथ ज्यावेळी सुरुवात केला तर त्यावेळी त्यांनी ग्रंथ सुरुवात करत असताना त्यांनी सांगितलं सुरुवातीलाच का मी जे ग्रंथ लिहितो आहे निज बुद्धीने त्वरित आपुले मतीने लिहिला ग्रंथ तैसे नव्हे हे निश्चित <clears throat> विकल्प मणी न धरावा, असं त्यांनी सांगितलं की मी माझ्या मनाने ग्रंथ लिहित नाहीये, संत चरित्र जे लिहितो आहे तर ते मी संतांच्या विचाराने लिहितो आहे. म्हणून त्यांनी जे संत चरित्र लिहिले तर त्याच्यासाठी दोन संतांचे त्यांनी आधार घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं उत्तर देशी साचार नाभाजी विरंची अवतार तया संत चरित्र ग्रंथ थोर ग्वाल्हेरी भाषेत लिहिला असे. ग्वाल्हेर भाषेमध्ये नाभाजी महाराजांनी, ग्वाल्हेरचे जे संत आहेत त्यांनी भक्तमाल नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या आधाराने संत चरित्र महिपती महाराजांनी लिहिले, त्यांचा एक आधार घेतला. आणि दुसऱ्या ओवीमध्ये सांगितलं जो माणदेशी उद्धव चिदघन आणि माणदेशी उद्धव चिदघन तया भक्त चरित्र वर्णिली जाण दुहीशी संमत एक करून दोहीशी संमत एक करुणे संत भक्त विजय आरंभिला. अशा पद्धतीने त्यांनी जी ओवी निर्माण केली, तर उद्धव चिदघन महाराजांची ही समाधी आहे. महिपती महाराजांनी ज्यांच्याकडे बघून संत चरित्र निर्माण केलेले आहेत, भक्तविजयाच्या सुरुवातीला भक्तमाल नावाच्या ग्रंथाचा आधार घेतला आणि उद्धव चिदघन महाराजांनी जे संत चरित्र लिहिले त्यांचाही आधार घेतला आणि दोहीशी संमत करून भक्तविजय आरंभिला असं त्यांनी सांगितलं. तेव्हापासून म्हणजे जवळजवळ 2 वर्षापासून तर मी शोधातच होते. अनेक महाराज मंडळींना सुद्धा सांगायचे आणि ह्या धारूर परिसरामधल्या अनेक भक्त मंडळींनाही सांगायचे की मला उद्धव चिदघन महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, एवढी माझी तळमळ आहे की ज्यांच्याकडे बघून महिपती महाराजांनी संत चरित्र लिहिलेले आहेत. पण आज खरोखर सगळ्यांच्या आशीर्वादाने, नर्मदा माईच्या कृपेने आणि माझ्या महिपती महाराजांच्या आशीर्वादाने आज माझी ही इच्छा पूर्णत्वाला गेली. त्याचा मला खूप आनंद वाटतो आहे की धारूर हे क्षेत्र जेव्हा आपण सर्च करतो तेव्हा फक्त किल्ले धारूर एवढंच बघायला भेटतं, पण उद्धव महाराज बघायला भेटत नव्हते. तर आज प्रत्यक्ष ज्यांच्यामुळे हे बघायला भेटलं, काल रात्री बीड जवळ नागापूर खुर्द या ठिकाणी कीर्तनाला आलो, तिथं सुद्धा मी कीर्तनात सांगितलं लोकांना की कुणाला माहिती असेल तर सांगा, पण नाही मला तिथेही माहिती मिळाली. बीडला मुक्कामी गेलो, जे हरिश्चंद्र काका कुठे आहेत तर त्यांना आम्ही सांगितलं अशा अशा कामासाठी आम्हाला धारूरला जायचंय. त्यांनी सांगितलं काळजी करू नका, आमची तिथं मुलगी आहे आणि आमचे जावई तुम्हाला सहकार्य करतील. तर ते मुंडे म्हणून त्यांचे जावई आज जवळजवळ दुपारी 12 वाजल्यापासून आत्ता जवळजवळ 6-6:30 वाजलेले आहेत, ते आमच्या सोबतच आहेत. भरपूर त्यांनी सुद्धा गावामध्ये खूप चौकशी केली, सगळी माहिती घेतली. नंतर पूर्ण दिवसभर आम्ही या ठिकाणी थांबलो की महाराजांचं दर्शन घ्यायचं तेव्हाच जायचं, कारण आम्ही हट्टी आहोत. पण जसं उद्धव चिदघन महाराजांनी सुद्धा एकदा हट्ट केला होता, मी तो आत्ता सांगणार नाहीये कारण तेवढा वेळ नाहीये, पण त्यांनी जो हट्ट केला होता की रामजय म्हणजे रामनवमी साजरी करायची त्यावेळी, तो प्रसंग मी तुम्हाला कधीतरी सांगेल की उद्धव महाराजांचं का मला एवढी ओढ लागली असेल. तर त्यांचं जीवन चरित्र महिपती महाराजांनी भक्तविजय ग्रंथाच्या 56व्या अध्यायामध्ये, म्हणजे 57 अध्यायाचा तो ग्रंथ आहे, तर 56व्या अध्यायामध्ये उद्धव महाराजांचं चरित्र त्यांनी महिपती महाराजांनी लिहिलेलं आहे. असं उद्धव महाराज चिदघन धारूर क्षेत्रामध्ये त्यांचं हे निवासस्थान आणि समाधी स्थान सुद्धा, म्हणून अशा पवित्र ठिकाणी येऊन आज उद्धव चिदघन महाराजांचं दर्शन आणि तो लाभ मिळालेला आहे, तो माझ्या महिपती महाराजांच्या कृपेने आणि साधू संतांच्या आशीर्वादाने म्हणून या ठिकाणी त्यांचं दर्शन आम्ही घेत आहोत आणि आपणा सर्वांना सुद्धा या दर्शनाचा लाभ होतो आहे. म्हणून अशी इच्छा आहे की अनेक महिपती महाराजांनी जेवढे काही संतांचं वर्णन केलेलं आहे, 288 आहेत, पण नावं त्याच्यापेक्षा जास्त संतांचे महिपती महाराजांनी घेतलेले आहेत. तर सगळ्याच संतांच्या गावी जाऊन त्यांचं समाधीस्थळ शोधून त्यांना भेटी देण्याची अशी इच्छा आहे. कारण आमचं महिपती महाराज देवस्थान ट्रस्ट ताहाराबाद, तर त्या देवस्थानचे अध्यक्ष राजूभाऊ साबळे त्यांनी सुद्धा आमच्याकडे एकदा अशी इच्छा व्यक्त केली की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही सुद्धा त्याचा शोध करा आणि मला जेवढं शक्य होईल तेवढं मी सुद्धा शोध करेन. आणि महिपती महाराजांनी जेवढ्या संतांचे चरित्र लिहिले अशा सगळ्या संतांचं गावांची आणि समाधी स्थळांची माहिती आणि त्याचं दर्शन घ्यायचं आहे. आणि ती माहिती घेऊन ती महिपती महाराजांपर्यंत किंवा सर्वच समाजापर्यंत जे महिपती महाराजांनी केले ते सगळ्या समाजापर्यंत पोहोचायचं अशी देवस्थानची सुद्धा इच्छा आहे. आणि त्याच पद्धतीने आमच्या सुद्धा इच्छेने या ठिकाणी आज आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आपल्या सर्वांना सुद्धा दर्शन होत आहे. म्हणून जय महिपती, जय उद्धव चितघन.
नर्मदे हर. आत्ताच आपण पाहिलं की संत उद्धव चितघन महाराज यांची समाधी आहे. संत कवी महिपती महाराजांनी ज्यांचं वर्णन केलं आहे, ज्यांचा आधार घेऊन पहिला भक्तिविजय नावाचा ग्रंथ निर्माण झाला आणि त्याचा आधारस्तंभ जर बघितला तर चितघन महाराज त्या ठिकाणी आहेत आणि त्यांची समाधी आहे. फार दिवसापासून आमची आस होती, राघवच्या मैयाने त्या ठिकाणी खूप प्रयत्न केले, अभ्यास केला आणि त्या ठिकाणी, कारण सुरुवातीला बघितलं तर मानदेश असं त्या ठिकाणी वर्णन होतं, पण मानदेश नेमकं कुठे आहे, मानदेशाचा एक प्रॉब्लेम होता. मग शोधता शोधता त्या ठिकाणी धारूर या गावाचं नाव त्या ठिकाणी आलं आणि त्यातून सहजच शोधणं सोपं झालं. आणि म्हणून आता कालचा जो दिवस आहे की 13/3/2024 या दिवशी आम्ही बीडजवळ कार्यक्रमाला आलो आणि कार्यक्रम झाल्यानंतर या धारूर या गावी दुसऱ्या दिवशी म्हणजे आज 14/3/2024 या दिवशी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आता दिवस मावळलेला आहे, बराच उशीर झाला आहे, कारण तसं आम्ही सकाळपासनं दुपारी आलो असं म्हणायला काही हरकत नाही आहे, तर दुपारपासून एकाच जागेवरती आहोत. कारण या ठिकाणी जे बाबा असतात चावी त्यांच्याकडे होती आणि ती चावी त्यांच्याकडे असल्यामुळं उघडं नसल्यामुळं आज जरा थोडासा या ठिकाणी थांबून राहावं लागलं, वेट करावं लागलं. आणि असं ठरवलं की काही झालं पूर्ण दिवस आपला वाया गेला तरी चालेल, परंतु महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय या ठिकाणावरून जायचंच नाही, म्हणून तो नक्की आमचा आपण पूर्ण झालेला आहे. आणि दर्शन घेतलं आणि सगळ्यांच्या दर्शनासाठी ही समाधी आपण सर्वजण बघतोच आहोत. ही चितघन महाराजांची समाधी आहे, उद्धव महाराज चितघन. कारण 300 वर्षाचा कालावधी कालांतराने हा झालेला आहे. त्यांच्यानंतर संत कवी महिपती महाराज आणि सविस्तर एक एक जी माला आहे आपल्याला पाहायलाच भेटणारे, ऐकायला भेटणारे. कारण संत महिपती महाराजांचा पहिला भक्तिविजय ग्रंथ आणि त्या ग्रंथाची सुरुवात इथून झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि कालांतराने सर्व चरित्र आपल्याला त्या ठिकाणी एक एक करून सर्व संतांचे चरित्र आणि त्या चरित्राच्या प्रत्येक संतांच्या जागेवरती त्यांचे कुठे समाधीस्थान असतील काय असतील, आम्ही महिपती महाराजांच्या सगळ्यांच्या कृपाआशीर्वादाने जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून असं हे ठिकाण सुंदर आहे आणि खूप झाडी वगैरे आहे या ठिकाणी, तसं व्यवस्थित आहेच आहे. आणि हे जे आम्हाला इथं पोचवण्याचं काम केलं खरं तर बाबासाहेब मुंडे आणि त्यांनी खूप धावपळ आमच्यासाठी दिवसभरासाठी केलेली आहे. आणि हे दादा आहेत, यांचे घरी वडिलांकडे चावी वगैरे होती. आता ते म्हटले मी दिवसभर या ठिकाणी आहे. हे वीरेंद्र अवस्थी, त्यांच्या वडिलांकडे चावी होती आणि ते योगायोगाने दिवसभर इथेच होते, पण आम्हाला काही परिचय आणि माहिती नसल्यामुळे दिवस तर गेला, परंतु वेळेला का होईना त्या ठिकाणी चावी घेऊन आले ते. त्यांनी सुद्धा खूप धडपड केली आणि असा हा योग या ठिकाणी दर्शनाचा आला आणि समाधी आपणाला पाहायला भेटली. आता कधी दिवसाचा वेळ जर आला, प्रसंग आला तर पुन्हा आणखी व्हिडिओ त्याचा आपल्याला चांगला बनवता येईल, कारण आता संध्याकाळ झालेली आहे, अंधार या ठिकाणी आहे. इकडे हे दत्त मंदिर आहे. हे सुद्धा स्थान अगदी पौराणिक स्थान आहे, तुम्ही बघू शकता, बांधकाम जुनं आहे. आपण जे पाहिलेलं आहे किंवा पाहत आहात हे ठिकाण म्हणजे श्री संत उद्धव चितघन महाराज यांची ही संजीवन म्हणजे जिवंत समाधी इथे आहे. पूर्वी या ठिकाणी भुयार होतं, ते आता बुजवलं गेलेलं आहे. गावच्या स्थानिक लोकांना सुद्धा हे स्थान माहिती नाही आहे. आम्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं शोध घेत घेत या ठिकाणी गेलो. पूर्ण दिवस आणि एक रात्र आम्हाला तिथे थांबावं लागलं, तेव्हा तिचा शोध लागला. खरं तर संतांचे आपल्यावर महान असे उपकार आहेत आणि त्या संतांचे उपकारातून उतराई होण्याकरता खरं तर या स्थानांचा आपल्याला जीर्णोद्धार करणं गरजेचं आहे. ही स्थानं लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यांनी त्यासाठी प्रयत्न करावे अशी माझीही धारणा त्या ठिकाणी आहे. आणि महिपती महाराजांनी, उद्धव महाराज, चितघन महाराजांनी, सर्व साधुसंतांनी कृपाआशीर्वाद त्या ठिकाणी देऊन आमची इच्छा पूर्ण करावी की हे सगळ्या संतांचे जे महिपती महाराजांनी जे चरित्र लिहिले हे चरित्र लाईव्ह ज्या ज्या स्थानावरती संतांचे कार्य घडलेलं आहे त्या कार्यावर, त्या ठिकाणावरती जाऊन हे चरित्र म्हणजे ह्या जागा प्रत्येकाला लाईव्ह बघता आल्या पाहिजे आमच्या राघव नर्मदा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, ही आमची अपेक्षा आहे.